मला त्याचं कारण सांगितलं ना मग. एखाद्या माणसाला ना एक लिमिट पर्यंत सहन होतं.
सांगितलं असन भूमीनी हे केलं असन, भूमीनी ते केलं असन, तिने मला कशाला काय सांगाल रे? हा.
पण हा निर्णय माझा नव्हताच. परत ते सारखे सारखे म्हणतात आहे ना.
मी त्याला डायरेक्ट म्हणलो, माझं लग्न झालंय, मला पण आता बायको आहे, तुम्हाला चार चौघात मारलं तर मला पण राग येणारच आहे.
मला नका करू, मला अपेक्षा सुद्धा नाही आणि मला इच्छा सुद्धा नाही तुमच्याशी बोलायची.
तर नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ काढायचा मुद्दा कसा आहे माहिती आहे का? ते आता आहे ना व्हिडिओवर व्हिडिओ, व्हिडिओवर व्हिडिओ टाकू राहिले, काही कारण नसताना पण टाकू राहिले. आम्ही मागच्या वेळेस काय म्हणलं, आमची चुकी नव्हती तरी आम्ही माफी मागितली, पण त्यांचं काही थांबू राहिलेच नाही. आता कालही मला फोन केला, मला म्हणे की कुठं आहे रे, काय आहे रे, काय ग, तरी ही नव्हती बरं का, ही तिथं नव्हती तरी हिचं नाव घेतलं.
मी तर नव्हते पण बापरे, मला माहित सुद्धा नाही का फोन आलाय करून. हे खाली गेलते आणि तेवढ्यात त्यांचं बोलणं झालं. <clears throat> तरी सुद्धा ते काय म्हणे, बायको असून बाजूला ते सांगत आहे, ती सांगत असेल मग तू बोलत असेल. परत म्हणे बायकोचं ऐकून तू घराबाहेर निघला. काय लॉजिक आहे? मी काय, पहिली गोष्ट म्हणजे मी कुणाला म्हणलेलं नाही घराबाहेर निघ. दुसरी गोष्ट म्हणजे मी त्यांच्या बाजूला नसताना पण ह्यांची बायको यांना सांगत होती का असं बोला तसं बोला, ही यांची बायको मध्ये मध्ये बोलत होती, म्हणून यांना असं वाटतं का मी पण मध्ये मध्ये बोलतेय करून.
नाही ना. अगं हा, तसं नाही ना, कसं आहे माहिती आहे का, ऋतुवाहिनी काल बोलली होती ना मध्ये मध्ये की घर फोडलं घर फोडलं, तर भूमीने घर अजिबात फोडलेलं नाहीये. तुम्हाला एक मी परत एकदा सांगतो,
मग म्हणायला गेलं तर असं पण म्हणू शकतो.
ऋतुवाहिनी बोलली आम्हाला की ऋतुवाहिनी नाही, ऋतुवाहिनी आम्हाला नाही बोलली, ऋतुवाहिनी भूमीला बोलली, मम्मीला बोलली, या घरात मी राहीन नाहीतर भूमी राहीन, या दोघांपैकी एक जण राहीन. तुम्ही सांगा आमचं काय चुकलंय मग इथं?
आणि बर्थडेच्या आदल्या दिवशी तुम्हाला नाही का म्हणले निघ मग?
हा हा, दाजी पण म्हणले ना निघ मग.
दाजी नाही म्हणलेले निघ मग?
हा, मी मागच्या वेळेस व्हिडिओ काढून मी माफी मागितली, मी काय येडाबिडा आहे का हो?
ते म्हणले दुसऱ्या दिवशी त्यांची बायको म्हणले.
हा, मग हा इकडे असे व्हिडिओ टाकणार, माझी पण इज्जत जाणार नाही का? मग मला त्यांनी फोन केला काल, फोन केला तर केला, व्हिडिओ चालू ठेवला, व्हिडिओ चालू ठेवून
पाहिला मी व्हिडिओ पाहिला मी. मला शपथ सांगते, मला खरंच माहित नव्हतं. मी तिथे बाजूला असते तर मी बोलले असते त्यांना का बस फोन ठेवून द्या, एवढं तरी बोलले असते. पण मी नव्हतेच तरी सुद्धा त्यांना असं वाटतंय का मी तिथे होते. आणि काहीतरी म्हणजे तुला बाई तुझी बायको सांगत असेल ना मग तू ते तसं बोलत असेल, हा शब्द माझा एकदम खटकला. परवा दिवशी तुम्ही मी म्हटलं म्हणजे आधीचा याच्या आधीचा व्हिडिओ सोडला, त्याच्यात माफी मागितली. हे म्हटले का नाही आपल्याला वाढवायचं नाही विषय, आपण आपलं सुखी आहे, त्यांचं त्यांना सुखी राहू दे, आपण आपलं नॉर्मल ब्लॉग चालू करू, असं म्हणून आम्ही सगळं सोडून दिलं होतं. त्याच्या आधी पण एकदा एक दिवस व्हिडिओ नव्हता टाकला तेव्हा सुद्धा सोडून दिलं होतं, तरी पण त्यांनी परत आमच्यावरून व्हिडिओ टाकला होता. मग तरी आम्हाला भाग पडलं त्यांनी व्हिडिओ काढायला.
नाही, काल म्हणे नाही का की सगळं तुझ्यामुळं झालं, तूच केलं, हा परत तुला फोन केले. आता मला भरपूर फोन आले तेव्हा मी फोन उचलले ना. काय का भूमी?
पहिली गोष्ट म्हणजे आता हा काल फोन आले ते मी मान्य करते. मी त्यांची कॉल लिस्ट पण बघितली आणि त्यांचा मी व्हिडिओ पण बघितलं का ह्यांचाच आवाज होता आणि ह्यांनी पण मला सांगितलं का त्यांचा फोन आला होता करून, ते गोष्ट मान्य. पण त्याच्या आधी ते म्हणले ना 7-8 कॉल केले, हे साफसाफ चुकीचंच होतं आणि हे साफसाफ चुकीचंच आहे. त्यांनी कॉल केलेला एकही कॉल इथं आलेला नाही, म्हणजे त्यांनी केलेलाच नाही पण सांगायला.
नाही, 7-8 कॉल केले असते तर मी फोन उचलला नसता.
आणि जे पण
हा उचलला असता ना, एक का होईना उचलला असता ना.
जर काल उचलला म्हटल्यावर, काल उचलला म्हटल्यावर याच्या आधी नसता उचलला, काल पण तेवढेच केले, त्याच्या आधी नसते तेवढे केले तर उचलला नसता, बोलणं झालं नसतं.
मग काल उचलला नाही का मी? हा
तर काय तर म्हणे का लोकांना दाखवायचं होतं ना मला का कॉल खरंच संदीप उचलत नाहीये.
नाही, तुला खरंच मिटूनच घ्यायचं होतं ना, मग तुम्हाला फोन असा साधा पण करू शकला असता ना. तू व्हिडिओ वगैरे चालू करून मग मला म्हणणार, मग त्यात माझं सगळं ऐकवणार.
हा व्हिडिओ चालू करून पहिली गोष्ट म्हणजे सगळं भांडण हे व्हिडिओवरनच झालेलं आहे.
हं?
व्हिडिओ चालू केला बर्थडेच्या दिवशी, बरं ठीक आहे चालू केला, तुम्ही सोडला व्हिडिओ, त्यांना जास्त राग आला.
केक केक तरला.
दुसऱ्या दिवशी तुमची बायको व्हिडिओ चालू करून त्याच्यानंतर पण आम्ही सोडलेला नाही बरं का, ते भांडण मिटलं असतं. पण दुसऱ्या दिवशी हा मिटलं कसं असतं, 2 दिवस नसतं बोललो, 3 दिवस नसतं बोललो, पण चौथ्या दिवशी बोललो नसतं असं कधी झालंच नसतं. मिटलं असतं त्यांची बायको हा दरवेळेस हेच केलेलं आणि त्यावेळेस पण केलं असतं.
हा, आपण सगळं मिटून घेऊन घेतलं असतं.
तुम्ही म्हणता ना चौथ्या दिवशी लगेच तुमची बायको आली कॅमेरा चालू करून घेऊन, परत ठीक आहे मी म्हणले असेल, बोलले मी फडफड फडफड बोलले असेल मी, का सहन करू मी, किती सहन करू मी, तुम्ही मला का काही संबंध नव्हता. पहिली गोष्ट म्हणजे त्यांना मला बोलायचं तरी ते मला बोलले, ठीक होतं. आले माझ्यापाशी, कॅमेरा चालू केला, बरं मी काढली तर काढली, ती पण व्हिडिओ सोडली. मग काय संबंधात आम्ही शांत बसायचं? व्हिडिओ संपल्याच्या नंतर पण भरपूर भांडणं झाली, त्या भांडणांच्यात पण हा कॅमेऱ्याच्या आड पण ते भरपूर वेळा आम्हाला निघ निघ म्हणले, कॅमेऱ्याच्या समोर पण दाजी यांना निघ म्हटले आणि त्या ऋतुताई सुद्धा मला म्हटलेत का एकतर ही राहील एकतर मी राहील असं म्हटलेले आहेत त्या. परत कॅमेऱ्याच्या आड सुद्धा 17 वेळा त्यांनी मला सुनावलेले का तू काय करत नाही, तू हे करत नाही, तुला हे जमत नाही, तुला ते जमत नाही, तू निघ वगैरे वगैरे भरपूर सुनावलंय त्यांनी मला.
काय झालं माहितीये का भूमी? काय झालं माहितीये का भूमी, आपण आहे ना त्या घरातून निघून आलो ना, ते निघून आल्यानंतर आहे ना त्याच्यामुळे आपल्याला बोलतात, ध्यानात ठेव.
पहिली का निघून आले त्याचं कारण सांगितलं ना.
हा कारण की
मग एखाद्या माणसाला ना एक लिमिट पर्यंत सहन होतं, त्याच्या पुढे सहन नाही होत. मी पहिली गोष्ट म्हणजे माझा निर्णयच नव्हता.
मी बघ,
माझ्या नवऱ्यासाठी मी जे काही सहन करू शकते, माझ्या नवऱ्यासाठी मी सहन केलं सुद्धा असतं, पण हा निर्णय माझा नव्हताच. परत ते सारखे सारखे म्हणतात आहे ना, हे काय झाले तुम्हाला सांगते मी. कमेंट्स मध्ये लोकांनी मला सांगितलं भूमीने घर फोडलं, त्यांनी तो शब्द उचललाय, त्यांना पण माहितीये, हे त्यांना पण माहितीये का मी काही केलेलं नाहीये, हा त्यांच्या भावांचा, दोन्ही भावांचा निर्णय आहे.
आणि काय झालं का सारखं भूमीचं नाव भूमीने सांगितलं असन, भूमीने हे केलं असन, भूमीने ते केलं असन, तिने मला कशाला काय सांगायला रे? आ कुठलचा कुठं कुठं विषय घेऊन गेला.
अहो आजपर्यंत मला तुमचा
तुला मला माफी मागायची, माफी तर नको मागू, मी तुझ्याकडून अपेक्षा पण नाही ठेवली. उलट मी मोठेपणा केला की मी माफी मागितली तुझ्याकडून. हा म्हणलं आता ऋतू भाऊ, ऋतुताई आणि विनू दादा, मी तुम्हाला सॉरी म्हणतो. हा काय चुकलं असेल तर.
खरंच माझं तोंड असं दिसत ना, पण मी खरंच मग मनात ना असं वाटलं, हा मी बोलले फडफडा बोलले असन, पण एक मनात ना व्हिडिओ नाही सोडली. म्हटलं जाऊ दे, कशाला कुणाला वाईट बोलायचे, कशाला, आपलेच रक्ताचे, म्हणून त्यांना एक माफी मागितली. परत त्यांनी व्हिडिओ काय टाकला, आमच्या माफी नंतरचा व्हिडिओ त्यांचा, म्हणे की आम्ही तुम्हाला कधीच माफ करणार नाही आणि तुम्हाला कधीच इथं बोलवणार नाही, असं तसं बरेच बोलले ते.
नाही, तुम्ही सांगा आमची चुकी आहे का काही?
असे
एवढं सगळं होऊन पण असं करताय.
आम्हाला जायचं पण नाहीये तिथे,
हा कसं जायचंच नाही आता, आता जायचंच नाही.
आम्हाला जायचं सुद्धा नाही आणि तुम्ही माफ करा अशी आमची इच्छा पण नाही.
हा
आमचं जे कर्तव्य होतं माफी मागायचं, भांडण वाढवायचं नव्हतं.
अरे माफी मागते बघ, फोन केला बोलवायचं म्हणतात, व्हिडिओ चालू करून बोलतात.
हा तुम्हाला म्हणे का प्रेमात फोन केला, प्रेमात फोन करायचाच होता तर तुम्ही जगासमोर कशाला आणता हे सगळं?
हा बरोबर.
तुम्ही व्हिडिओ चालू करून कशाला दाखवता? तुम्ही प्रेमात फोन करा, मला नका करू, मला अपेक्षा सुद्धा नाही आणि मला इच्छा सुद्धा नाही तुमच्याशी बोलायची. तुम्ही मला नका करू फोन, पण तुम्ही ज्या भावाला फोन केला त्या भावाशी नीट बोला, व्हिडिओ बंद करा, व्हिडिओच्या आड बोला ना, कॅमेराच्या आड तुम्ही बोलू शकता का? तुमचं सगळं
कॅमेराच्या आड बोललं नसतं तर मी ऐकलं नसतं त्याचं. नंतर मला माहित पण नाही कॅमेरा चालू आहे करून, नंतर म्हणतो नमस्कार मित्र.
का नसतं ऐकलं? एक गोष्ट मी सगळ्यांना सांगते, हा ही गोष्ट मी सगळ्यांना सांगते का, जर त्यांनी हा चिडले असते ना, जोपर्यंत त्यांना माहित नव्हतं तोपर्यंत चिडले असते सगळं, पण त्यांनी होऊन आमच्याशी बोलले, त्यांनी होऊन आम्हाला फोन केला, हे जर यांनी मला घरी येऊन सांगितलं असतं, आमच्या तिघांच्यात बसून चर्चा झाली असती आणि आम्ही मोकळ्या मनाने, आमच्या खरंच मनात काहीच नाही, आमच्या तिघांचं मन खूप हळवं आहे, आम्ही खरंच मोकळ्या मनाने आणि एकदम हसत खेळत सगळ्यांना फोन केले असते, सगळं माफी मागितली असती, म्हटलं असतं काही चुकलं झालं असं असं तसं.
बघितलं ना मित्रांनो, हे काय यार. आमची चुकी नसती तरी आम्ही माफी मागितलीच असती. हा आम्ही छोटे पडतो ना, नाही आम्ही छोटे पडतो ना, आम्ही मोठे नाही पडत ना.
का तर आम्हाला मोठेपणाचा
हा.
मग मोठेपणाचं तर आव आणत आणत आयुष्य गेलं त्यांचं, अजूनही जायचं.
नाही, मोठे काय करणार काय माहिती, मोठेपणा मोठेपणा.
जाऊ द्या हो, आता सगळ्यांना दिसते प्रत्येक व्हिडिओत आहे ना त्यांनी काय केलेलं आहे. मी हे केलं, मी ते केलं, मी हे केलं, मी ते केलं, मी यांच्यासाठी हे केलं, मी त्यांच्यासाठी ते केलं, मी संदीपासाठी केलं, मी आर्यासाठी केलं, असं मोठं.
मग मग मी त्याला काय बोललो ना, म्हणलं मोठा भाऊ आहे, मोठा भाऊ आहे, काय झालं? म्हणलं मोठा भाऊ मारलेलं, मी काय म्हणतो, बोललेले घाव कधी पण राहतात, मारलेले नाही, मारलेला माणूस विसरून जातो, खरं आहे का नाही?
बरोबर आहे.
हा, ते नंतर तो मला काय म्हणजे माहिती आहे का भूमी, की तुला समजतं का, तुला काय कळतं का, कशाला गेला, असं तसं म्हणत होतं मला, बरं का. मी म्हणलो माझे बघा, माझं पण एक लग्न झालंय, मी त्याला डायरेक्ट म्हणलो माझं लग्न झालंय, मला पण आता बायको आहे, तुम्हाला चार चौघात मारलं तर मला पण राग येणारच आहे, बरोबर का नाही?
म्हणजे काय <coughs> याच्या आधी तुला मारत नव्हतो का? बायको आल्यावरच तुला राग आला?
नाही, याच्या अगोदर काय म्हणे, याच्या अगोदर काय म्हणे, ते जेवणावरून मारलं होतं त्यावेळेस माझं लग्न नव्हतं झालं, आणि त्यावेळेस मारलं तर मारलं, तर मी पण सहन केलं ना, तुला मस्करी सहन होत नाही तर मला त्यावेळेस का नाही बोलला तू, बड्डेच्या अगोदरच का नाही बोलला, मस्करी मला सहन होत नाही.
मला फक्त सगळ्यांकडनं एवढंच ऐकायचं. आता बऱ्याचशा बायका असतील लग्न झालेल्या, मला फक्त हे सांगा की स्वतः तुमच्या नवऱ्याला जर कोणी येऊन बोललं, सतत सारखं सारखं बोलत असेल विनाकारण, किंवा तुमच्यावर तर तुमच्या नवऱ्याला काहीतरी टोमणे मारत असेल किंवा हात उचलत असेल, कुठेतरी तुमच्या मनात राग, किती रक्ताचं नातं असो, मी नाही नाही म्हणत, मला कुणाला बोलायचं नाही, हा तुम्ही बोलणार नाही समोरच्याला, पण तुमच्या मनात राग असणारच ना. तसंच माझ्या मनात थोडा कुठेतरी राग आला, ते राग मी माझ्या मनात दाबून टाकला, पण ह्यांचं ठरलं की घरातनं बाहेर निघायचंय. माझा ह्याच्यात एक शब्दही माझा विचारून घेतलेला नाही, तरी पण नाव कुणाचं केलं यांनी बदनाम माझं का? भूमीनी सांगितलं असेल, भूमीनी तुला सांगितलं असेल की हे घरातनं निघ, हा भांडण कर.
बाजूला जायचं.
परत रात्री पण म्हणे का भूमी म्हणली असं ना, असं बोल तसं बोल का तुमची बायको बाजून बोलते म्हणून, ज्याची बाय तुमची बायको, हा मला माहितीये काय केलं यांनी, खेळ केलाय, खेळ केलाय यांनी, बाकी काहीच नाही.
अगं सगळं काय माहिती का भूमी, मी सगळं बिल तुझ्यावरच फाडू राहिले ते. हा, चुका त्यांनी केल्या, चुका, हा चुका यांनी केल्या आणि आमच्यावर बिल फाडू राहिले दोघंच्या दोघं.
यांनी गेम माझ्यावर पडलाय आणि मला काही फरक पडत नाही, तुम्ही बिल फाडा नाही तर काही करा. मी पहिले पण खमकी होती आणि आता पण खमकी आहे. फक्त मला एवढंच सांगायचंय, माझ्या नवऱ्याच्या पण वाट्याला जाऊ नका, माझ्या दिराच्या पण वाट्याला जाऊ नका आणि माझ्या सुद्धा वाट्याला जाऊ नका.